नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बारा राशीनुसार त्या राशीनुसार धनप्राप्तीचे बारा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईबचं बटन प्रेस करून द्या आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार अशा नवनवीन माहितीचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यातील पहिली राशी बघूया, ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या जातकांनी संध्याकाळी घराच्या मुख्य दारावर तेलाचा दिवा लावायला हवा. अधिक फायदा मिळवण्यासाठी त्यात दोन काळे मिरे टाकावे. याने तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या या दूर होतील. या व्यतिरिक्त एखादे प्रकरण अडकले असता त्यातही फायदा होईल. पुढील राशी ती म्हणजे वृषभ राशी. या वृषभ राशीच्या जातकांनी पिंपळाचे पाच पाने घेऊन त्यावर पिवळे चंदन लावावे. हे पानं वाहत्या पाण्यात किंवा नदीत सोडून द्यावी. असे केल्याने आर्थिक संकट दूर होतील. धनवृद्धीसाठी पिंपळाच्या झाडाला चंदन लावावे व पाणी चढवावे. तीन, मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांनी व्यवसाय किंवा घरात वृद्धीसाठी वडाचे पाच फळ आणून त्याला लाल चंदन रंगवावे. त्याला लाल वस्त्राने गुंढळावे आणि त्यात काही एक रुपयाचे नाणे टाकावे आणि हे आपल्या घराच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी अग्रभागी लावावे. असे केल्याने अकल्पनीय धनाची प्राप्ती होते. चार, कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी धनप्राप्तीसाठी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा पंचमुखी दिवा लावावा. नंतर हात जोडून देवी लक्ष्मीकडे धनलाभासाठी प्रार्थना करावी. त्यामुळे अचानक धनप्राप्ती होईल. मंडळींनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब जरूर करा, त्यामुळे मला नक्कीच प्रोत्साहन मिळेल. पुढील राशी बघूया, सिंह राशी. सिंह राशीचे लोक आर्थिक नुकसान झेलत असल्यास एक उपाय आहे की कवडी म्हणजे शिंपले हळदीच्या पाण्यात घोळून पूजेत ठेवावे. पूजेत ठेवण्यापूर्वी देवी लक्ष्मीसह पूजा करावी. सहा, कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी खूप सुंदर उपाय आहे. दोन कमलगट्टे देवी लक्ष्मीच्या मंदिरात अर्पित करावे आणि धनप्राप्तीसाठी देवीकडे प्रार्थना करावी.
सात. तुळा राशी. या तुळ राशीच्या लोकांसाठी धनप्राप्तीसाठी अगदी सोपा उपाय आहे. आपल्याला शुक्रपुष्प नक्षत्राची वाट बघावी. या शुभ नक्षत्रात देवी लक्ष्मी मंदिरात जाऊन पाच नारळ चढवायचे आहे व सर्वांमध्ये हा प्रसाद वाटायचा आहे. केवळ एक साबूत नारळ घरी सोबत आणायचे आणि आपण नंतर हे नारळ वाहत्या पाण्यात वाहून द्यायचे. आठ. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांवर कर्ज असल्यास संध्याकाळी विष्णू लक्ष्मी मंदिरात जाऊन तेथील पाणी एका पात्रात भरून आणावे. नंतर हे पाणी पिंपळाच्या झाडाला चढवावे. या व्यतिरिक्त वडाच्या पानावर कणकेचा दिवा जाळून हनुमान मंदिरात ठेवावा. हा नियम पाच मंगळवार जरूर पाळावा. धनुराशी. उंबराच्या झाडाचे अकरा पाने नाडीने गुंडाळून एखाद्या वडाच्या झाडाला बांधावी. या व्यतिरिक्त पिवळे कवड्या म्हणजे शिंपले खिशात ठेवू शकतात. दहा. मकर राशी. या राशीचे जातक संध्याकाळी एक पोळी स्वतःवरून एकवीस वेळा ओवाळून तीन रस्ते फुटत असतील अशा ठिकाणी ठेवू शकतात. असे केल्याने घरात भरभराटी येईल. अकरा. कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी विष्णू लक्ष्मीची संयुक्त रूपाने पूजन व प्रार्थना केली पाहिजे. पूजनस्थळी रात्रभर जागरण करावे. यामुळे ज्या पण काही आर्थिक अडचणी असतील त्या दूर होतील. यातील बारावी राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या जातकांनी काळ्या हळदीची पूजा करून तिजोरीत ठेवावी आणि रोज त्याची पूजा करावी. व्यवसायात व नोकरीत लाभ होत नसल्यास असे केल्याने तुम्हाला लाभ होतील. तर अशा प्रकारे बारा राशींनुसार बारा धनप्राप्तीचे उपाय मी तुम्हाला आज सांगितलेले आहे. तर ते एकदा जरूर करून बघावे. अगदी सोपे असे उपाय आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल दिसेल आणि तुमच्या आयुष्यात भरभराटी होईल. तर भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.